राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांचा भाजपला मोठा धक्का. नेमकं काय घडलं बघूयात संपूर्ण प्रकरण. नमस्कार, मी रोशनी आणि आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर येत आहे. शरद पवारांनी भाजपला मोठा धक्का दिलाय. आता भाजपच्या बड्या नेत्याने राजीनामा दिला असून राष्ट्रवादी Sharad Pawar गटाकडून निवडणूक लढवणार आहे. भाजप नेते Dhairyasheel Mohite पाटील यांनी भाजप पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा भाजपसाठी मोठा धक्का मानला जात आहे. गुरुवारी Dhairyasheel Mohite पाटील यांनी पुण्यामध्ये शरद पवारांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी भाजपचा राजीनामा दिला. मिळालेल्या माहितीनुसार Dhairyasheel Mohite पाटील हे 14 एप्रिलला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यांना माढा लोकसभा मतदारसंघासाठी Sharad Pawar गटाकडून उमेदवारी दिली जाणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघातले नाराज Dhairyasheel Mohite पाटील यांनी शरद पवारांची भेट घेतली. त्यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातला प्रवेश निश्चित झालाय. येत्या 14 एप्रिलला अकलूजमध्ये ते पक्षप्रवेश करणार आहेत, तर 16 एप्रिलला ते माढ्यातून उमेदवारी अर्ज दाखल करतील. भाजपने रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिल्यानंतर Dhairyasheel Mohite पाटील नाराज होते. त्यामुळे आता भाजपचे रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे Dhairyasheel Mohite पाटील अशी लढत होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात Dhairyasheel Mohite पाटील यांना उमेदवारी मिळावी म्हणून मोहिते पाटील गटाने मागणी केली होती. मात्र भाजपने याकडे दुर्लक्ष करून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली. भाजपने माढा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली. मात्र या उमेदवारीवरून अकलूजचे मोहिते पाटील कुटुंब नाराज झालं. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटील यांनी माळशिरस तालुक्यातून रणजितसिंह निंबाळकर यांना 1 लाखाचे मताधिक्य दिले होते. त्यामुळे माढा मतदारसंघात मोहिते पाटील यांच्या मनातील खासदार हा दिल्लीत जातो असा इतिहास झाला. मात्र यंदा मोहिते पाटलांची नाराजी पत्करून भाजपने निंबाळकर यांना उमेदवारी दिली. 2019 लोकसभेला माळशिरस विधानसभा मतदारसंघातून खासदार निंबाळकर यांना 1 लाखापेक्षा अधिक मते मिळाली. यामुळे निंबाळकर विजयी झाले. यानंतर मतदारसंघात विकास कामाचं श्रेय घेण्यावरून खासदार निंबाळकर आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यात मतभेद निर्माण झाले. त्यामुळे गेल्या 6 महिन्यापासून मोहिते पाटील गटाने निवडणुकीची तयारी सुरू केली होती. या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.